नमस्कार. श्रवणानंद उपक्रमाअंतर्गत आपण ऐकतो आहोत भारती सुदामे लिखित कृष्णद्वैपायन महर्षी वेदव्यास. बिपाशा नदीच्या तीरावर महर्षी वसिष्ठांच्या आश्रमात त्यांच्या पौत्राचं आणि प्रपौत्राचं अत्यंत प्रेमानं आणि उत्साहानं स्वागत झालं. पराशर जरी आश्रमासाठी परिचित होते, परंतु त्यांचा पुत्र द्वैपायन प्रथमच येत होता आश्रमात. प्रत्येक आश्रमवासियांचा आनंद ओसंडून वाहत होता. द्वैपायनाच्या जन्माच्या पूर्वीपासून त्याच्याबद्दलच्या आणि त्याच्या हातून होणाऱ्या महान कार्याबद्दल सर्व आश्रमवासी जाणून होते. त्यामुळे त्याला बघण्याची त्यांच्या मनात प्रचंड उत्सुकता होती. अवघा द्वादश वर्षीय तपस्वी ब्रह्मज्ञान प्राप्त करून आलाय ही सामान्य जनांसाठी कुतूहल मिश्रित आदराची, काहीशी अभिमानाची आणि तो आपला आप्त आहे, हा आपलाच सन्मान आहे अशी भावना होती. त्यातून द्वैपायन अत्यंत गोष्टीवेल्हाळ होता. अल्पावधीत तो आश्रमवासियांना प्रिय झाला. पौर्णिमेचं टिपूर चांदणं गगनातून धर्तीवर स्रवत होतं. एखादा उत्सव वा आनंदाचा समारोह साजरा करण्याच्या उत्साहानं केवळ महर्षी वसिष्ठांच्या आश्रमातलेच नव्हे तर आसपासच्या पंचक्रोशांमधले आश्रमवासी भोजनोपरांत गुरुकुलाच्या प्रांगणात एकत्रित झाले होते. प्रत्येकाच्या तोंडी एकाच विषयाची चर्चा होती आणि ती म्हणजे वसिष्ठांचा प्रपौत्र आणि त्याची ज्ञानसाधना. आज तो असं काहीतरी विशेष कथन करणार होता जे येणाऱ्या अनेक पिढ्यांसाठी महत्त्वाचं होतं. ते काय असेल याबद्दलची कुतूहल आणि द्वादशवर्षीय कुमार इतका ज्ञानी कसा असू शकतो हा प्रश्न मनात घेऊन प्रत्येकजण आश्रमात प्रवेश करीत होता. कोणी कौतुकानं, कोणी अविश्वासानं द्वैपायनाकडे बघत होते. अनेक मान्यवर ऋषींचं आगमन झालं. एखाद्या विशाल धर्मसभेचं स्वरूप त्या अनौपचारिक सभेला आलं होतं. काही दिवसांपूर्वीच पराशर द्वैपायनासह पैतृक आश्रमात आले. त्यांच्या आगमनाचं जे कारण सांगितलं त्यामुळे महर्षी वसिष्ठांसह आश्रमातले सगळेच आचार्य प्रसन्न झाले. द्वैपायनाची कार्यपद्धती जाणून घेण्यास त्यांनी केवळ मान्यताच दिली नव्हे तर आसपासच्या अन्य आश्रमातील विद्वज्जनांनाही या सभेसाठी पाचारण केलं होतं. वयोवृद्ध, ज्ञानवृद्ध, अनुभववृद्ध, तपोवृद्ध, सर्वश्रेष्ठ ब्राह्मज्ञानी ब्रह्मर्षी वसिष्ठ सभेत उपस्थित झाले आणि सूर्योदय रात्रीच व्हावा असं वाटलं. त्यांच्यासह अनेक विद्वान, ज्ञानता संपन्न, तपस्वी, ज्ञाते, ऋषीमुनी उपस्थित होते. या सभास्थानी उपस्थित सर्व महान ज्ञानव्रतींना मी पराशर पुत्र द्वैपायन विनम्र भावानं प्रणाम करतो. द्वैपायनानं सभेतील सर्व उपस्थितांना संबोधित करून म्हटलं, आपण इथे सर्व उपस्थित आहात हे माझं परमसौभाग्य. मी जे कार्य योजलं आहे त्यास आपली संमती आणि आपलं मार्गदर्शन, आशीर्वाद असावे या एका हेतूनं आज प्रपितामहांनी या विराट सभेचं आयोजन केलंय. या गुरुकुलाचा एक नम्र पाईक या नात्यानं मी आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. सर्व श्रेष्ठींनी माझा प्रणाम स्वीकारावा. द्वैपायनाची विनम्र सुशील वृत्ती उपस्थितांना मनोमन सुखावून गेली होती. त्यांच्या प्रसन्न मुखमुद्रावरून व्यक्त होत होतं. पुत्राचं कथन समाप्त होताच पराशरांनी सभेला संबोधित करून म्हटलं, द्वैपायनाच्या कार्यासंबंधी आपण सर्व जाणताच. त्याच्या कार्याचा आरंभ स्वतःच्या पैतृक आश्रमापासून सुरू करावा अशी त्याची मनीषा होती आणि त्यामुळे आपल्या कार्याची योजना तो आपणास विदित करू इच्छितो. आपण त्या विचारांची सूक्ष्म चिकित्सा करून त्यातील त्रुटींचं निवारण करावं, तसंच त्यात काही न्यून असल्यास, दोष असल्यास, अव्यवहार्यता असल्यास आढळल्यास दर्शवावी, म्हणजे योजना निर्दोष होण्यास सहाय्य होईल. तत्पूर्वी मी आपणास द्वैपायनाच्या उपलब्धींसंबंधी कथन करू इच्छितो. क्षणभर विसावून पराशरांनी सभाजनांकडे सहेतुक दृष्टी फिरवली. सभाजनांच्या मुद्रेवर कुतूहल दिसताच त्यांनी परत आरंभ केला. माझ्या पुत्राचं औपचारिक अध्ययन आरंभ होण्यापूर्वी आवश्यक असलेलं संपूर्ण अध्ययन मी स्वतः करवून घेतलंय. तदनंतर पाच संवत्सरं तो महर्षी भृगूंच्या आश्रमात होता. तिथे आचार्य विश्वक्सेनांनी त्याचं औपचारिक अध्ययन करवलं. ते पूर्ण होताच द्वैपायन तपस्येसाठी हिमवानाचा त्याने आश्रय घेतला. त्याची तिथल्या तपाची पाच संवत्सरं पूर्ण झाली. त्याचं तप सफल झालं. मी त्याच्या समवेत होतो. या कालावधीत मी त्याच्याकडून शक्यतो सर्व व्यावहारिक बाबींचं अध्ययन करवून घेतलं. तदनंतर आम्ही बद्रिकाश्रमात गेलो. तिथे देखील एक संपूर्ण संवत्सर त्यानं एकांत साधना केली. आता तो त्याच्या कार्यासाठी योग्य झाला आहे या विश्वासानं मी त्याला घेऊन इथे उपस्थित झालो आहे. अर्थात आपल्या आश्रमाचं चयन हे त्याचं स्वतःचं आहे. द्वैपायनाचं तप सर्वार्थानं सिद्ध झालं आहे का? एका ऋषींनी पृच्छा केली. असं गृहीत धरायला प्रत्यवाय नसावा. पराशर म्हणाले, कारण त्यानं अत्यंत कठोर तपस्या केली. ज्ञानप्राप्ती समवेत त्याला अनेकानेक सिद्धी प्राप्त आहेत. सांप्रत अत्यल्प व्यक्तींना प्राप्त झालेल्या दूरश्रवण दूरदर्शनसारख्या विद्यांमध्ये तो प्रवीण आहे. पराशरांचं कथन सर्वांना योग्य वाटलं. त्यांनी द्वैपायनाला त्याची योजना सविस्तरपणे मांडण्याची सर्वांसमक्ष अनुज्ञा दिली. द्वैपायनानं पुनश्च एकवार सर्व उपस्थितांना प्रणाम केला आणि त्याच्या मनात असलेली योजना त्यानं सर्वांच्या समक्ष मांडली. आपल्या भरतखंडात वास्तव्य करणाऱ्या मानवाचा सर्वश्रेष्ठ असा प्राचीन ज्ञानवारसा म्हणजे आपली वेदसंहिता आहे. या संहितेचं संरक्षण करून वैवस्वत मनु महर्षींनी, तदनंतर वेदाचार्य अपांतरतमा ऋषींनी प्रयत्नपूर्वक सुरक्षितपणे तो अमूल्य ज्ञाननिधी इथवर आणला, तो आमच्या कल्याणासाठी. हे तथ्य इथे उपस्थित असलेले ज्येष्ठ जाणतात. आज या पद्धतीनं वेदांचं संरक्षण केलं जातं त्याच पद्धतीनं ते होण्याची पुढे शक्यता वर्तवता येत नाही. ह्याच एका कारणाने मी संपूर्ण वैदिक संपत्तीचं संरक्षण करण्यासाठी काय उपाययोजना करता येईल या संबंधानं विचार केला आहे. तो आपणासमक्ष मांडण्याची अनुज्ञा असावी. स्पष्ट अस्खलित शब्दात द्वैपायनानं आपली भूमिका मांडली. ज्येष्ठांच्या अनुमतीसाठी क्षणभर विसावला. तो विसावताच श्रोत्यांमधून साधू साधू, उत्तम विचार, साधू असा साधुवाद निनादला. तुझं कथन उचित आहे आणि पराशरांचा विचार देखील, एका ज्येष्ठ ऋषींनी संतुष्ट होत म्हटलं. आता आम्हाला कशा प्रकारे कोणत्या मार्गाने हे कार्य संपन्न करणार आहेस हे स्पष्ट कर. होय ऋषीवर, मी आता ते उलगडून सांगण्याचा प्रयास करणार आहे. इथून मी तात पराशरांसमवेत बद्रिकाश्रमात वास्तव्यास जाईन. प्रथम अपांतरतमा ऋषींनी संकलित केलेल्या वेदसंहितेचं वर्तमान आणि भविष्यकाळाच्या दृष्टीने अध्ययन करेन. त्याच काळात सद्यस्थितीत ज्या ज्या ऋषींना वेदमंत्रांचं दर्शन घडलंय अशा ऋषींकडून त्या त्या वेदमंत्रांचं संकलन करेन. प्राप्त वेदमंत्रांचं योग्य वर्गीकरण करून कलियुगातील अभ्यासकांना ते सुलभ व्हावं अशा त्याच्या रचना करेन. वेदमंत्रांचा विनियोग कुठे कसा करायचा, त्याचा नेमका अर्थ कसा शोधायचा, वेदमंत्रांचे उचित उच्चार कसे असावे, ते स्मरणात राहावे म्हणून लिपिबद्ध कसे करता येईल, करता ये आल्यास त्याची संकेतचिन्ह निर्माण करता येतील का, या सर्व बाबींचा विचार करून त्यासंबंधी शास्त्र सिद्ध करण्याचा प्रयास करेन. वाक्यार्थ मीमांसाशास्त्र देखील सिद्ध करण्याचा माझा मानस आहे. द्वैपायनाचं कथन करीत होता. वाक्यागणिक त्याची बुद्धिमत्ता व्यक्त होत होती. ऐकणारे स्तिमित आणि विस्मित होत होते, प्रभावित होत होते आणि त्याच्या कौतुकमंगलात मग्न झाले. द्वैपायन बोलायचा थांबला. काही काळ कोणाच्याच ध्यानी आलं नाही. इतके त्याच्या वाकप्रवाहात अवगाहन करत होते. हे सगळं करणं तुला एकट्याला शक्य होईल का आणि किती काळ लोटेल? तोवर कोणीतरी शंका उपस्थित केली. आपली शंका रास्त आहे. त्याला उत्तर देत द्वैपायन म्हणाला, मला हे मान्य आहे की या कार्याचा विस्तार इतका विशाल आहे की समय आणि क्षमता दोहोंच्या दृष्टीने अवघड आहे, पण असंभव नाही.
मी त्यासाठी ते सामर्थ्य क्षमता प्राप्त करण्यासाठी तपस्साधना केली आहे. आपल्या कृपेनं ती सफलही झाली आहे. पश्यन्तु तपसो वीर्यमद्य मे चिरसंभृतं तदुच्यतां महाबाहो कं कां प्रदिशामि ते प्रवणोऽस्मि वा दातुं पश्यं मे तपसो बलम. शिवाय मी एक अध्यापक आहे. अध्यापनाचं कार्य आरंभ होताच मला विश्वास आहे की माझे काही छात्र इतके सुयोग्य असतील की माझ्या कार्यात सहभागी होऊ शकतील. संभवतः ते काही कार्य ते देखील स्वतंत्रपणे पूर्णत्वाला नेऊ शकतील. तथास्तु. इतका वेळ शांतपणे चर्चा श्रवण करीत असलेले महर्षी वसिष्ठ प्रथमच म्हणाले, तुझी कार्यपद्धती योग्य आहे. हे कार्य उत्तम प्रकारे तू पूर्ण करशील याची मला शाश्वती आहे. परंतु मी यापेक्षा अधिक काही सांगू इच्छितो. आज्ञा करावी प्रपितामह, मी आपल्या आज्ञेबाहेर नाही. वत्सा, हे कार्य केवळ शिक्षित वर्गासाठी, उच्च बुद्धिमत्ता धारकांसाठी होईल. ज्या व्यक्ती या कोटीत समाविष्ट नाही त्यांच्यासाठी तुझ्या काही योजना आहेत का? कारण वेदांमधील विचार कोणत्या ना कोणत्या मार्गानं का होईना प्रत्येक मानवापर्यंत पोचणं आवश्यक आहे, असं नाही का वाटत? होय तात, या संबंधानं मी विचार केला आहे. काही कारणामुळे ज्यांना वेदपठण करता येत नाही, करणं शक्य नाही, त्यांच्यापर्यंत वेदविचार पोचवता यावे असं मला वाटतं. वेदांचा जो गाभारूप गाथा आहे तो कथांच्या माध्यमातून रसाळपणे सर्वसामान्य जनांना समजेल असा सुलभ, काहीसा रंजक आदर्श स्वरूपात मांडण्याचा, कथन करण्याचा प्रयास करावा असा प्रयोग माझ्या मनात आहे. अत्यंत उचित विचार आणि हा विचार आणि प्रयोग हे दोन्ही प्रकल्प योग्य आहेत असं सांप्रत तरी भासतंय. प्रत्यक्ष कार्य करशील तेव्हा काही अडथळे आले ते त्या त्यावेळी दूर करावे लागतील. पराशर म्हणाले, ते तर अपरिहार्य आहे. तत्वतः सर्व काही योग्य वाटलं तरी प्रत्यक्ष काय होईल ते कार्याला आरंभ केल्यानंतरच स्पष्ट होईल. या कार्यारंभासाठीच आपण सर्वांचा आशीर्वाद प्राप्त व्हावा या उद्देशानं मी आज येथे उपस्थित आहे. द्वैपायन म्हणाला, तुझे कार्य सफल हो या आशीर्वादाव्यतिरिक्त अधिकही काही मी तुझ्यास्तव करू शकतो. महर्षी म्हणाले, तुला अपा अपांतरतमांच्या वेदकार्यासंबंधी अन्वेषण करण्यासाठी त्वरित बद्रिकाश्रमात जाण्याची आवश्यकता नाही, कारण अपांतरतमा स्वतः काही वेळ याच आश्रमात माझ्याकडून वायुतत्वाचे विवेचन जाणून घेण्यासाठी आले होते. त्यांनी ते पुढे आपल्या त्रिधामन नामक शिष्याला शिकवलं. त्यावेळी त्यांच्या कार्याबाबत मी जे काही कथन केलं होतं ते मी तुला देऊ शकेन. धन्योहम, हा तर अत्युत्तम अनुग्रह आहे आपला, द्वैपायन कृतज्ञतापूर्वक म्हणाला. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.